मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात सर्व? I hope सर्व ठीक असाल. Welcome back to my channel The Road Tripper MH03मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज खूप दिवसांनी ब्लॉग बनवत आहे. दिवाळी संपलेली आहे. दिवाळीच्या नंतर मुंबईमध्ये काय चालू आहे काहीच आयडिया नाही आहे. उबेर बिझनेसमध्ये काय अपग्रेड झालेले की आहे की नाही किंवा आपल्याकडे काही रेट वाढलेत की नाही, काहीच काहीच आयडिया नाही आहे. आज खूप दिवसांनी गाडी काढलेली आहे आणि बघूया आज मुंबईमध्ये काय हालहवाल आहे. आपण आता डिव्हाइस वगैरे ऑन केलेलं आहे, किलोमीटर झिरो केलेलं आहे आणि टायमिंग झालेलं आहे 10. ॲक्च्युली खूप लेट झालेलं आहे. खूप दिवसांनी गाडी काढली आहे, तरी बघूया आपण खूप प्रयत्न करणार आहोत की आज मनापासून खूप गाडी चालवूया आणि बघूया. आता डिव्हाइस ऑन केलेलं आहे, आपल्याला कुठली ट्रिप लागते. फर्स्ट ट्रिप लागतात आपण उचलणार आहोत आणि इकडून बाहेर पडणार आहोत, मुंबईच्या साईडला जाणार आहोत. जी ट्रिप लागेल ती आपण घेणार आहोत. चला बघत राहूया, video बघत राहा. 5 ते 10 मिनटं वेट केल्यानंतर मुलुंडच्या साईडला जातानाच सांताक्रूझ ईस्टची ट्रिप लागलेली आहे आणि आता आपण ट्रिप घेतलेली आहे. बिझनेस प्रीमियमची ट्रिप आहे. एका मिनटात उचललेली आहे आणि आता फटकन पिकअपला जातोय. 10 मिनटाचा पिकअप दाखवतोय. 2 किलोमीटरचं अंतर आहे. 10 मिनटात आपण पोहोचणार आहोत. चला, एनिवे काय प्रॉब्लेम नाही आहे. फटाफट त्यांना पिकअप करतो मी, सांताक्रूझला ड्रॉप करतो आणि फेअर बऱ्यापैकी ठीक दिलेलं आहे. तुम्हाला फेअर दाखवतो किती दिलं ते. video पूर्ण बघा, video स्किप करू नका. पिकअप पॉईंटला येऊन पण 10 मिनटं झालेलं आहे. टायमर चालू झालेला आहे आणि वेटिंग टाईम पण चालू झालेला आहे, पण अजून काय मॅडम आलेलं नाही आहेत. बघूया, अजून थोडा वेळ वेट करूया. बोलणं तर झालेलं आहे की येते खाली, मी लिफ्टमध्ये आहे. तर बघूया आपण किती वेट करावा लागतो. आणि ऑलमोस्ट ऑलमोस्ट आपण आलेलो आहे ॲटमॉस्फिअरमध्ये नाहूरला. तर बघूया. फर्स्ट ट्रिप झालेली आहे कंप्लीट. सांताक्रूझला येऊन सोडलेलं आहे. ॲक्च्युली एवढा मोठा प्रॉब्लेम झाला काही समजलं नाही, कारण की एवढं इझी होतं, स्ट्रेट बाय स्ट्रेट यायचो, कलिनाच्या इकडे स्ट्रेट यायचं होतं मुलुंडवरून. बट गुगलनी एवढा फिरवलं, मला काही समजलं नाही. BKC आणि सायन सर्कल एवढा लांबून गाडी फिरून आलेली आहे. कारण मला काहीच समजलं नाही की काय एवढी गाडी फिरली ती. चला, एनिवे जे होतं ते ठीक होतं. जिथे मला 11 वाजता पोहोचत होतं तिकडे 11:19 झालेले आहेत, म्हणजे 20 मिनटं एक्स्ट्रा गेलेले आहेत. आणि फेअर पण बऱ्यापैकी ठीकठाक भेटलेलं आहे. आता बघूया याच्या पुढे आपली जर्नी कशी होते. विंडसोरच्या इथे पण काहीतरी प्रोग्राम आहे, ते पण आपण बघूया. तिकडे जाऊया, पहिलं वॉशरूमला जाऊया, फ्रेश होऊया आणि पुढची ट्रिप बघूया कुठली लागते ते. खूप दिवसांनी विंडसोरच्या इथे आलेलो आहे. बघू शकता इकडे काहीतरी फंक्शन वगैरे चालू आहे. प्रॉपर मी नाही सांगू शकत आहे, पण काहीतरी लाईव्ह कॉन्टेस्ट आहे. बघूया आपण, इन्क्वायरी करूया काय आहे. You soon any urgent live in contest. Okay, live contest आहे कोणाचं तरी. तर I think कोणतरी सुपरस्टार येणारच अशा ठिकाणी आहे. तर बघूया आपण इथे थोडंसं साईडला पार्क करून थांबूया, वेट करूया ट्रिप लागेपर्यंत. ट्रिप तर आपल्याला अजून लागलेली नाही आहे.
तर काय आहे, कधी, हां, कोण कोण येते? ओके, अपकमिंग, ओके, दोघं तिघं सेलिब्रिटी येत आहेत. लाईव्ह कॉन्टेस्ट आहे सॉन्गचा. <clears throat> चला बघूया कोण आहे काय. ट्रिप लागत का नाही आहे, वेट करतोय मी. एवढा मोठा सेटअप केला आहे म्हणजे नक्कीच कोणतरी सेलिब्रिटी येणार आहे. बघूया आपण. इकडे जायला काय नाही, कॉन्सर्ट वगैरे असतात, पण याचे पास वगैरे खूप महाग असतात. हो, अच्छा, चार सिंगर आहेत म्हणजे. ओके, अपकमिंग शो. हां, चार सिंगर आहेत, कॉन्सर्ट आहे. बघूया, आपल्या काय कामाचं नाही, आपण वेट करूया, ट्रिप बघूया भेटते का. खूप वेळाने एक ट्रिप लागलेली आहे. आता विक्रोळी गोदरेजला आहे. एमटीच विक्रोळीला आलो, कारण की मला माहीत होतं तिकडे काय ट्रिप लागणार नाही. हळूहळू इकडे आलो, इकडे आल्या आल्या लगेच ट्रिप लागलेली आहे आणि आता आपण यांना पिकअप करूया.
Trace Road, then turn left to stay on the Trace Road.
प्रीमियमचीच booking आहे आणि फेअर पण चांगला दाखवला आहे. चला पटापट त्यांना पिकअप करूया, ड्रॉप करूया आणि मग बघूया किती फेअर भेटतो ते. सेकंड ट्रिप पण झालेली आहे कंप्लीट. डायरेक्ट आलेलो आहे CST Chhatrapati Shivaji टर्मिनसला. बाबा फालुदाच्या इकडे सिग्नलच्या जवळच आहे. आता इकडून वेट करतो आहे आपण तिसऱ्या ट्रिपची. I think लवकर तर लागणार नाही आहे, कारण ऑलमोस्ट टाईम झालेला आहे 1 वाजून 16 मिनटं आणि आता सर्वांचा ब्रेक टाईम झालेला आहे. त्याच्यामुळे आपलं आता काय होणार आहे काय आयडिया नाही आहे, तरी आपण काय होप सोडत नाही आहे. तिसऱ्या ट्रिपची वेट करतो आहे. ट्रिप I hope लवकर लागेल आणि आपण इथून लवकर निघूया. बघूया, इथे थोडं 5-10 मिनटं वेट करेन, नाहीतर मी इथून निघून दुसऱ्या साईडला जाईन. फेअर बऱ्यापैकी ठीकठाक भेटलेलं आहे असं बोलू शकतो. 612 रुपये भेटलेले आहेत फेअर आणि टोटल फेअर भेटलेले आहे 712. उबेरने कमिशन नाही नाही बोलता घेतलेलं आहे आणि कमिशन कापून आपल्या हातामध्ये आलेलं आहे 612. चला मग काय प्रॉब्लेम नाही. आता फटाफट तिसरी ट्रिप पण घेऊया. खूप दिवसांनी काम करतोय तर गाडी चालवायची खूप इच्छा होती, पण ट्रिप काय भेटत नाही. मॉर्निंगपासून दोनच ट्रिप झालेल्या आहेत. दोन ट्रिपमध्ये incom झालेली आहे, अर्निंग आपली 1300 रुपये. तशी आपण ठीकठाक बोलू पण शकतो आणि नाही पण बोलू शकत. चला बघूया आता आपण फटाफट तिसरी ट्रिप कंप्लीट करूया आणि त्याच्यानंतर मग आपल्याला आता कुठली ट्रिप लागते, कुठे आपण जातो काहीच आयडिया नाही आहे. आपण फक्त प्रीमियम आणि एक्सेलच चालवतो आहे, त्याच्यामुळे वेट करून करून ट्रिप लागते आहे. ऑलमोस्ट या साईडला तरी मॉर्निंगच्या ट्रिप लागल्या पाहिजे होत्या. चला ठीक आहे, बघूया, काय प्रॉब्लेम नाही आहे. थोडं वेट करूया, ट्रिप लागेल तशी आपण फटाफट ट्रिप घेऊया आणि काम चांगलं ठेवूया. तर आपल्याकडे लंच करायला पण खूप वेळ आहे अजून, त्यामुळे आपण वेट थोडाफार करूया. तर विचार करतो मी थोडंसं गेट ऑफ इंडिया साईडला जातो, तिकडून बहुतेक आपल्या ट्रिप लागली तर लागेल. ट्रिप पण लागलेली आहे, गेट ऑफ इंडियाला जाता रस्त्यामध्येच लागलेली आहे. जातोय फटकन, इकडे CST railway स्टेशनजवळ आहे, तिकडून पिकअप करायचं आहे आणि 4 किलोमीटरच्या डिस्टन्सवरती ड्रॉप करायचं आहे. त्याच्यामुळे बेस्ट काम होईल आपल्याला. फेअर पण चांगला देतो आहे या साईडला. चला ठीक आहे, बघूया, फटाफट जाऊया, पिकअप करूया. आपलं अर्निंग खूप कमी होत चाललेली आहे, त्याच्यावर अर्निंग वाढवायची आहे तर जी ट्रिप भेटेल ती घेतो आहे. ट्रिप तर अजिबात सोडत नाही, पण ट्रिप भेटली पाहिजे. चला जातो फटाफट, सिग्नललाच आहेत, राईट मारून समोरच पिकअप आहे 4 मिनिटाच्या अंतरावरती. पिकअप करतो, ड्रॉप करतो, तुम्हाला दाखवतो किती फेअर भेटला ते. video बघत राहा मित्रांनो, video बिलकुल स्किप करू नका. शिकण्यासारखं खूप आहे. CSTला कुठे फाईन पडते, कुठे काय प्रॉब्लेम होतो, कुठे पार्किंग करायची नाही आहे, सर्व तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि या साईडला गेट ऑफ इंडियाला जर छोट्या गाड्या असतील, सिडान वगैरे, एक्सेल वगैरे, संडेला खूप ट्रिप भेटतात, बट अशा वेळी माहीत नाही. आता गेट ऑफ इंडिया जातातच मध्ये ट्रिप लागले, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम माहिती नाही मला. चला ठीक आहे, जाऊन दे, ही ट्रिप घेतो, कंप्लीट करतो, तुम्हाला दाखवतो किती फेअर भेटला ते. mumbai ही मुंबईच आहे. तुम्ही बघू शकता की आपलं CST church काय जबरदस्त दिसतं आहे. आणि मुंबईमध्ये बाहेरून लोक हे फक्त हे बघण्यासाठी येतात. लेफ्ट साईडला तुम्ही बघितलं ना तर सर्व असे सर्कलमध्ये आहेत, फोटोशूट वगैरे चालू आहे. खूप एन्जॉय करतात, मजा घेतात मुंबईची. आणि हा एक ब्रिज बेस्ट आहे. जेवढ्या बिल्डिंग्स आहेत सर्व जुन्या बिल्डिंग्स आहेत, ज्या राईट साईडला आहेत, लेफ्ट साईडला एकदम ब्रिटिशमध्ये एकदम जुन्या बिल्डिंग्स आहेत. असे खूप म्हणजे एन्जॉयमेंट यार सिरियसली. या साईडला आल्यानंतर जो व्ह्यू बघायला भेटतो ना तो पूर्ण वेगळा भेटतो. आपला जो हिस्ट्री आहे, जो आपला इतिहास आहे तो mumbai साईडला जास्त आहे, सेंट्रललाच आहे पण या साईडला जास्ती बघायला भेटतो. चला बघूया आता आपण फटाफट सोडूया, ड्रॉप करूया यांना.
तेजस कहाँ पर देता है जानते हैं?
आपको सर अंदर इंक्वायरी करना पड़ेगा क्योंकि ये बहुत बड़ा स्टेशन है. यहाँ पे सब मतलब बाहर आउट स्टेशन जाने वाली ट्रेन ज़्यादा आते. सेंट्रलला ड्रॉप झालेला आहे, फेअर भेटलेला आहे 270 रुपीज. कस्टमरने पे केलेलं आहे 280 रुपीज. बंगालचे होते ते पण, यूट्यूबरच होते. video बनवत होते गाडीमध्ये पण, थोडंफार बोलणं झालं, चांगले होते. त्यांना पण माझा स्वभाव वगैरे आवडला. ते थोडेसे नर्वस होते कारण की वाया वायाच होते. त्यांना जायचं होतं गुजरातला, बट कलकत्तावरून त्यांच्यासाठी ट्रेन नव्हती, त्याच्यामुळे ते इकडे आलेत मुंबईला, छत्रपती शिवाजी टर्मिनसला. आणि इकडून त्यांना परत mumbai सेंट्रलवरून ट्रेन आहे गुजरातची, अहमदाबादची. बापरे, किती प्रॉब्लेम्स येतो असा. चला काय प्रॉब्लेम नाही, आपण त्यांना सोडलेलं आहे, आपलं काम झालेलं आहे. आपण 2:18 झालेले आहेत, अजून पण काम झालेलं नाही आहे. थोडीशी अजून होप आहे की कुठली तरी ट्रिप लागावी आणि ती मी घेऊन कुठे लांब तरी जावं. ठाणा साईडला, नवी mumbai साईडला कुठली तरी ट्रिप लागावी तर खूप बरं होईल. माझी अशी इच्छा आहे. चला बघूया, काय प्रॉब्लेम नाही आहे. आपण आता इथून बाहेर पडूया. ट्रिप लागली तर बेस्टच आहे, नाहीतर आपण आता इथून बाहेर पडून दुसऱ्या ट्रिपची वेट करूया, नाहीतर आपण लंच वगैरे करून घेऊया, ते आपल्यासाठी बेस्ट पडेल. कारण की जास्ती वेट करून काही फायदा नाही. जेवढा लेट होणार तेव्हा आपल्याला जास्ती लेट होऊन जातो. आणि खूप दिवसांनी गाडी चालवतो आहे, त्याच्यामुळे बरं पण वाटतं आहे, पण काम तसं व्हायला पाहिजे होतं. काम झालं तर मजा येणार आहे, काम नाही झालं तर मजा नाही येणार आहे. आता आपण इथून बाहेर पडूया.
बाहेर जाण्याचा हाच रस्ता आहे ऑलमोस्ट. इथून बाहेर पडूया, बघूया कुठल्या ट्रिप लागते का. लागली तर बेस्ट आहे. मला वाटलं इथून लागली पाहिजे होती, कारण की mumbai सेंट्रलला तर ट्रिप लागलीच पाहिजे होती, तर नाही लागली. चलो काय प्रॉब्लेम, वेट करत राहा, ट्रिप लागेलच आपल्याला. नाहीतर आपण लंच करणार होतो कुठेतरी गाडी साईडला लावून. बाहेर पडू. इथून ट्रिप लागली पाहिजे होती, लागते इथून ट्रिप mumbai सेंट्रलवरून, कारण हे स्टेशन मेन स्टेशन आहे. चला काय प्रॉब्लेम नाही, बघूया, वेट करूया. ट्रिप लागली तर बेस्टच आहे, नाहीतर आपण लंच करणार आहोत. एक ट्रिप लागलेली आहे प्रीमियमची, पण खूप जवळ आहे. किती 1 किलोमीटरची, 2 किलोमीटर, 166. ठीक आहे, चला घेतलेली आहे, जास्ती वेट न करता उचललेली आहे. प्रीमियमची आहे विकी साहेब. चला इथूनच आहे, फटकन त्यांना पिकअप करूया, ड्रॉप करूया. लेफ्टलाच 1 मिनिटाच्या अंतरावरती पिकअप आहे, त्यांना ड्रॉप करून तुम्हाला दाखवतो. फेअर तर बऱ्यापैकी तुम्ही बघितलाच, बेस्ट फेअर भेटलेला. 2 किलोमीटरचे 166 रुपये दिलेले आहेत, एकदम बेस्ट आहे. 75 रुपये किलोमीटरने आपण चाललेलो आहे, 75 ते 80 रुपये किलोमीटरने आपली गाडी चाललेली आहे, त्यामुळे काय प्रॉब्लेम होत नाही, मजाच येते. चला फटाफट त्यांना पिकअप करतो, ड्रॉप करतो, तुम्हाला दाखवतो किती फेअर दिला ते. 2.5 किलोमीटरला ड्रॉप केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता फेअर 158 रुपीज फेअर आहे, 170 रुपीज कलेक्ट केलेत. फेअर भेटलेलं आहे मला 158 रुपीज, म्हणजे उबेरनी कमिशन घेऊन 158 रुपीज भेटलेले आहेत. बऱ्यापैकी ठीकठाकच भेटले असं बोलू शकतो आपण. आणि 2 ते अडीच किलोमीटर गाडी चालली आहे, म्हणजे एकदम बेस्ट काम झालेलं आहे. आणि आपण आता इथे पार्क करूया कुठेतरी साईडला आणि लंच करून घेऊया. ऑलमोस्ट 2:30 वाजून गेलेले आहेत. फटकन लंच करून आपण परत डिवाईस ऑन करून कामाला सुरुवात करू शकतो. नाही नाही बोलता आपण हे झालेलं आहे. आणि आता रोल परेल साईडला आपण आलेलो आहेत. अर्निंग बऱ्यापैकी ठीक पण बोलू शकतो आपण आणि नाही पण बोलू शकतो. चला काय नाही, फटाफट पार्क करूया, इथे कुठेतरी जागा बघतो, पार्क करतो, लंच करतो आणि मग आपण परत डिवाईस ऑन करूया. लंच वगैरे करून झालेलं आहे, डिव्हाइस पुन्हा ऑन केलेलं आहे. टाईम झालेला आहे 4 वाजून 12 मिनटं. आता बघूया इथून आपली जर्नी कशी जाते. CNG पण ऑलमोस्ट संपत आलेली आहे. आपण पुढे जाऊन CNG भरूया, कारण इथे कुठे CNGचा पंप मला ऑलमोस्ट भेटणार नाही आहे लवकर, तरी आपण वेट करूया. चला आता बघूया काय होतं आहे. इथून थोडीशी गाडी काढतो, रोल परेल साईडला जातो. तिकडे थोडी इंडस्ट्रियल एरिया आहेत, तिकडे थोडा मला ट्रिप भेटली तर भेटली. आणि आपण आता जास्त वेळ थांबणार नाही आहोत, इथून निघणार आहोत आणि जेवढी ट्रिप होईल कंप्लीट होईल आपल्याला संध्याकाळपर्यंत तेवढ्या कंप्लीट करणार आहोत.
ट्रिप झालेली आहे कंप्लीट. टर्मिनल 1ला ड्रॉप केलेला आहे. एकदम जवळच्याच पिकअप होता. ॲक्च्युली जिथे मी गाडी पार्क केली होती तिथूनच मला तिथेच कस्टमर होते, त्याच्यामुळे पटकन त्यांना पिकअप केलं आणि डोमेस्टिक एअरपोर्टला ड्रॉप केलेलं आहे टर्मिनल 1ला. तर माझ्यासाठी बेस्ट काम झालं, जास्ती बाहेर इकडे तिकडे भटकायची गरज नाही लागली, त्याच्यामुळे बेस्ट काम झालेलं आहे. आणि फेअर पण बऱ्यापैकी ठीकठाक भेटलेलं आहे. 842 रुपीज भेटलेले आहे. त्याच्यामध्ये I think 100 rupees टोलचे कट होतील आणि त्याच्यानंतर जे काय उरतील ते माझे असणार आहेत. आणि एक्सेलचे बुकिंग असल्यामुळे काय प्रॉब्लेम नाही आहे. तुम्हाला फेअर दाखवायचं होता, पण ॲक्च्युली हे एअरपोर्टचं मॉप ऑन झालेलं आहे, त्याच्यामुळे फेअर दाखवायला भेटत नाही. फटाफट आपण इथून निघूया. I think मला अंधेरीच्या साईडला जायला पाहिजे, तर इकडे जेव्हा मी वरली सिलिंगवरून क्रॉस केल्याच्या नंतर पूर्ण ब्रिज जाम होता. डोमेस्टिक एअरपोर्टपर्यंत येईपर्यंत पूर्ण रस्ता पॅक होता. त्याच्यामुळे तो रस्ता मी अवॉइडच करणार आहे आणि अंधेरीच्या साईडला जातो आहे. अंधेरीला पण ऑलमोस्ट तेवढं ट्रॅफिक असणार आहे, कमी ट्रॅफिक तर नसणार आहे, बट आपण त्या साईडला जाऊया, कारण की तिकडून आपल्याला घरच्या साईडची भाडी भेटतील, ते आपल्यासाठी बेस्ट होईल. चला मग फटाफट जाऊया, बघूया जर रस्त्यात कुठली ट्रिप लागली तर बेस्टच आहे, नाहीतर मग आपण इथून निघूया.
A few moments later.
एअरपोर्टवरून अंधेरीला MT आलेलो आहे, बट अजूनपर्यंत काय ट्रिप लागलेली नाही. डिव्हाइस ऑनलाईन ठेवलेलं आहे आणि तरी पण एअरपोर्ट रोड साईडला चाललेलो आहे. तर तिकडे खूप सारे इंडस्ट्रियल एरिया आहेत. वाव, काय मस्त माहोल आहे इकडे, छान वाटते आणि कॅमेऱ्यामध्ये पण दिसायला व्ह्यू वगैरे छान दिसतो आहे. आता मी इकडे आलेलो आहे मेट्रो स्टेशनजवळ, JB नगर चकालाच्या इकडे. आता इथं राईड घेणार आहे, बघूया इकडे तरी आपल्याला काय ऑप्शन भेटते का इकडे. ॲक्च्युली एक ट्रिप लागली पाहिजे, अजून पण ट्रिप काय लागलेली नाही आहे. वेट करून करून कंटाळा आलेला आहे. टाईम झालेला आहे 6 वाजून 18 मिनटं. अजून पण गो टू होम टाकून ठेवलेलं आहे. घरचं भाडं पाहिजे आपल्याला. आता डायरेक्ट घरी जायचं आहे, आधीमध्ये कुठे थांबायचं नाही, कारण की आता पण ट्रिप भेटल्यानंतर आपल्याला घरी जायलाच 1.5 ते 2 तास जाणार आहे ट्रॅव्हलिंगमध्ये, कारण की इथून पूर्ण पवई जाम असणार आहे, सर्व जाम असणार आहे. त्याच्यामुळे बघूया आता इथून कुठली ट्रिप लागते का. आपण एअरपोर्ट रोड साईडला जाऊया. तिकडे खूप सारे इंडस्ट्रियल एरिया आहेत आणि अंधेरीला असल्यामुळे होप जास्त आहेत की आपल्याला ट्रिप भेटेल. एक्सेल आणि प्रीमियमच चालू आहे. लास्ट ऑप्शन आपल्याला सिडान असणार आहे. आपला टार्गेट काय पूर्ण झालेलं नाही अजून. बघू शकता टार्गेट आपला एकदम मध्ये जाऊन अडकलेलं आहे. एक चांगली ट्रिप भेटली तर काम भारी होईल आपलं. बघूया आता, चला वेट करूया. I think एक ट्रिप लागेलच चांगली मला. लागल्यानंतर मग तुम्हाला मी सांगतो कुठे ट्रिप लागली ती. अंधेरीला येऊन कमीत कमी अर्धा ते एक तास झालेला आहे आणि एक तासानंतर आत्ता मला ट्रिप लागलेली आहे पवईची. ट्रिप खूप लागत होत्या, पण आउटसाईडच्या लागत होत्या, विले पार्ले, बांद्रा आणि त्या साईडला आपल्याला जायचं नव्हतं. आपला टाईम कवर करायला पाहिजे. CNG पण ऑलमोस्ट ऑलमोस्ट संपत आलेलं आहे, म्हणजे आपल्याकडे घरी जायपर्यंत CNG असणार आहे. आता पवईची ट्रिप लागलेली आहे. पवईला सोडून त्यांना आपण तिकडून घरच्या साईडली दुसरी ट्रिप घेऊ शकतो आणि आपण फटाफट जाऊया, पिकअप करूया. पिकअपला ऑलमोस्ट ऑलमोस्ट पोचवायला आलो आहे मी आता. बघूया आता पटकन पिकअप करून मग त्यांना पवईला ड्रॉप करतो, मग तुम्हाला दाखवतो किती फेअर दिला आहे.
Make a U-turn on Dr.
त्यापैकी बऱ्यापैकी ठीकठाक फेअर दिलेला आहे, कारण की एवढा फेअर तर बनतोच आपला, कारण की बघूया आता फटाफट यांना पिकअप करतो, पवईला ड्रॉप करतो आणि मग तुम्हाला दाखवतो मी किती फेअर दिला ते.
Charat Singh Colony Road.
7:30 ऑलमोस्ट झालेले आहेत, 8, 8:30 होतील त्यांना सोडेपर्यंत. पवईची ट्रिप कंप्लीट केल्या केल्या मला लगेच तिथून कांजूरमार्ग स्टेशनची ट्रिप लागली होती एक्सेलमध्ये. तर बऱ्यापैकी फटकन घेतलेली आहे आणि पवईच्या ट्रिपला मला भेटले 335. ऑनलाईन पेमेंट झाला उबेर अकाउंटमध्ये आणि तिथून लगेच एक्सेलची ट्रिप लागली. मला फेअर दाखवला 226 रुपये, त्याच्यामुळे मी फटकन ट्रिप घेतली आणि त्यांना आता ड्रॉप केलं. 10 मिनटं ड्रॉप झाला, 2 ते 2.5 किलोमीटरचा ड्रॉप होता. तर मला त्यांच्याकडून कॅश कलेक्ट केले मी 156 रुपये. तर मला काय प्रॉब्लेम समजला नाही आणि उबेर दाखवते 226 रुपये लास्ट ट्रिपचे. तर बघूया काय प्रॉब्लेम आहे. आता आपण एका ठिकाणी थांबूया. ॲक्च्युली मी थांबलो नाही, स्टेशनमध्ये खूप गर्दी होती. युटर्न मारून बाहेर येईपर्यंत, सिग्नल क्रॉस करेपर्यंतच मला 5 मिनटं गेले. आणि आता मी LBS रोडलाच आहोत आणि चाललो आहे पार्किंगच्या साईडला. आता फटाफट पार्किंगमध्ये जातो ॲक्च्युली आणि तिकडे जाऊन तुम्हाला दाखवतो मी आज किती अर्निंग केलेली आहे मी. आणि आत्ताचा फेअर, पवईचा फेअर, टोटल फेअर बऱ्यापैकी ठीकठाक झालेला आहे. वेट केला त्याच्यामुळे आपला असा फायदाच झाला असं बोलू शकतो आपण. जर वेट नसता केला तर हे झालं असतं. चला, काय टेन्शन नाही आहे. 3-4 ट्रिपमध्ये उबेरनी कमिशन घेतलेलं आहे आणि मी आजपासून ठरवलंच आहे की कमिशन पण वगैरे सर्व लिहून ठेवायचं आहे, किती कमिशन कट केले, काय केले. नाही नाही बोलता सकाळपासून 100-150 रुपयाचं कमिशन मस्तपैकी उबेरनी घेतलेलं आहे. चला, काय प्रॉब्लेम नाही, फटाफट पार्किंगमध्ये जातो आणि तुम्हाला दाखवतो आजची अर्निंग किती झाली आहे. 8 तासामध्ये बऱ्यापैकी ठीकठाक झाली, 8 तासच बोलू शकतो आपण, कारण की 10 वाजता गाडी काढली मॉर्निंगला आणि आत्ता वाजले तर 8 वाजून 39 मिनटं झालेत. म्हणजे बघता बघता समजा 8, 8.5 तास काम केलेलं आहे आपण. ठीकठाकच काम केलेलं आहे असं बोलू शकतो. 12 तासच ऑलमोस्ट ऑलमोस्ट झाल्याचं सांगू नाही शकत. ठीक आहे, चला, काय प्रॉब्लेम नाही, फटाफट पार्किंगमध्ये जातो आणि तुम्हाला दाखवतो किती अर्निंग झाली आजची.
ते चला, फायनली पार्किंगमध्ये आलेलो आहे आणि आजचा video मी इथे संपवत आहे. आणि खूप दिवसांनी गाडी काढली, खूप मजा आली गाडी चालवायला, एवढी मजा आली. ड्राईव्ह करायला ॲक्च्युली एवढी मजा येते मला, काय माहिती नाही का मजा येते, पण ड्राईव्ह करण्यात माझी हॉबी आहे आणि खूप एन्जॉय केला मी आज गाडी चालवताना. फक्त फेअर कमी भेटला. आपण ॲक्च्युली मी ट्रिपची खूप वेट करतो की यार ट्रिप भेटावी, ट्रिप भेटावी, पण ट्रिप काय मला कंटिन्युअसली नाही भेटत, खूप वेट करून करून भेटते. आणि ठीक आहे, आज माझी पण चुकी होती, मी थोडासा लेट पण निघालो, 10 वाजता निघालो, त्याच्यामुळे ट्रिप या फक्त 7च कंप्लीट झाल्यात. मिनिमम 10 ते 12 ट्रिप कंप्लीट झालं ना तर आपलं टार्गेट ऑलमोस्ट ऑलमोस्ट थोडासा पूर्ण होतो असं आपण बोलू शकतो. आणि बऱ्यापैकी ठीकठाक काम झालं. एकच सिडानची ट्रिप घेतली ती पवईला घेऊन आली होती. बाकी सर्व प्रीमियम आणि एक्सेलची ट्रिप घेतलेली आहे. एक्सेलची प्रीमियम चालवायला मजा येते, कारण की ना आपल्या गाडीचा मिसयूज नाही होत आणि कस्टमर असे स्टँडर्ड बसतात. सिंगल जण बसतो गाडीमध्ये प्रीमियमच्या, पण स्टँडर्ड असतो, त्याच्यामुळे आपल्याला अशी भीती नाही वाटत की गाडी तो तो काय करेल आणि कसा कस्टमर आहे, काहीच काहीच प्रॉब्लेम नाही वाटत आहे. आणि बऱ्यापैकी ठीकठाक आहे. चला, दोन कस्टमर भेटले. एक एअरपोर्टला जेव्हा मी डोमेस्टिक एअरपोर्टला ड्रॉप केलं, तो पण कस्टमर, तीन बॅगा होत्या, पण ठीक आहे, तेवढं आपल्याला ॲडजस्ट करावं लागतं. तेवढं पण ॲडजस्ट नाही करणार तर आपण बिझनेस करू नाही शकणार. बिझनेसमध्ये थोडाफार आपल्याला त्रास हा घ्यावाच लागणार आहे आणि त्रास आपल्याला द्यावा पण लागणार आहे. त्याच्यामुळे त्रास तेवढाच घ्यायचा आहे जेवढा आपल्याला झेपेल. 3 ते 4 सुटकेस आपण एक्सेलमध्ये घेतो आणि त्याच्यानंतर चारच माणसं आपण गाडीत बसवतो. त्याच्यामुळे सहा माणसं घेऊन चार बॅगा अशा मी घेत नाही आहे एक्सेलमध्ये. चला ठीक आहे, एनिवे काय प्रॉब्लेम नाही, बऱ्यापैकी ठीकठाक दिवस होता, मजा आली. उद्या पण आपण खूप मजा करणार आहे. उद्या आहे गुरुवार आणि उद्या पण चांगला दिवस आहे आणि उद्या पण आपण मॉर्निंगला लवकर लवकर निघण्याचा खूप प्रयत्न करणार आहे. खूप दिवसांनी गाडी काढल्यामुळे थोडासा उठायला लेट झालेला आहे, कारण की सध्या जे माझं काम होतं त्याला मी आरामात उठून माझं काम चालू होतं. आता या कामामध्ये मला ऑलमोस्ट लवकर उठावं लागतं, कारण की लवकर नाही उठणार तर पीक आवर्स संपून जातो, ट्रिप भेटत नाहीत, मग वेट करावा लागतो, रेट कमी भेटतो. त्याच्यामुळे मॉर्निंगला उद्या लवकर प्रयत्न करणार आहे, मॉर्निंगला लवकर उठण्याचा, लवकर लॉगिंग होण्याचा आणि दिवसभरात खूप धमाल अर्निंग करण्याचा. चला भेटूया या व्हिडिओमध्ये, आपण पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. चला bye bye, good night, sweet dream. सगळ्यांनी video बघा, video सोडू नका एक पण.